नमस्कार मंडळी, आज आई करणार आहे सुकी भेंडीची भाजी एकदम चुलीवरती गावरान पद्धतीने. आणि ही भाजी बघा, आईने एक नंबर व्यवस्थित आपली पहिल्यांदी डेट काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पहिल्यांदा हे बघा, या इथं भगुल्यामध्ये ठेवलेलं आहे आणि ते माझ्यासाठी करीत आहे. एक नंबर भाजी होणार आहे, एकदम सुकी भाजी करणार आहे आणि एकदम खायला पण स्वादिष्ट चव असते या भाजीला. मला तर भेंडीची भाजी खूप आवडतात. बघा, या इथे पाण्यामध्ये आईने भिजत ठेवलेल्या आहे भेंड्या. आणि इकडे बघा, संगच तीन तीन भेंड्या कापताय. काही ताई एक एक भेंडी कापतात, पण आमच्या आई बघा तीन तीन भेंडी एका वेळेस कापताय. अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घ्यायचे आहे बघा, जेणेकरून आपली मस्तपैकी लवकर लवकर शिजली पाहिजे आणि तिचा कस पण उतरला पाहिजे. आरक म्हणतात गावाकडे. हे बघा, पहिल्यांदा अशी डेट काढून घ्यायची आहे तुम्हाला पण आणि ते एका बाजूला टाकायचे आहे. नंतर ती शेळीला बिळीला टाका, काही तुमच्या असेल त्यांना, पण गाईला सुद्धा टाकू नका. अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घ्या आणि त्याच्यानंतर आई तुम्हाला सांगेलच पुढे कशी भाजी बनवायची.
टाकायच्या सुकी बनवायची, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे टाकायचे थोडे, दोन चार जिरे टाकायचे, मोहरी टाकायची, लसणाची फोडणी झाली. भेंडीची भाजी किती खा.
या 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 ठिकाणी आई आता बारीक मिरच्या करून घेत आहे बघा, कारण की ही भाजी आपल्याला हिरव्या मिरच्यामध्ये आणि मस्त सुकी करायची आहे ना, जेणेकरून भाजीला चव आणण्यासाठी हिरव्या मिरच्या कापल्या आहे आणि इथे भेंडीची भाजी कापलेली आहे बघा.
सुकी बनवायची.
एक नंबर भाजी होणार आहे बघा. अशा पद्धतीने दोन वगैरे तेल टाकणार आहे, सुके भाजी होणार आहे आपली भेंड्याची चुलीवरती. अशा पद्धतीने कढईमध्ये टाकलेलं आहे.
उकळ्या झाल्या.
अशा पद्धतीने मिरच्या टाकलेल्या आहे आता गरम तेलामध्ये आईने.
त्या मिरच्या परतून घ्यायच्या.
आजीने आता ह्या मिरच्या व्यवस्थित परतून घ्यायच्या बघा. त्याच्यानंतर लगेचच मीठ टाकायचं आहे बघा. हे बघा, व्यवस्थितपणे हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून मस्तपैकी चव आली येणारच आहे भाजीला, बघतच राहा. हे बघा, त्याच्यानंतर आईने घेतले आहे हातावर जिरे आणि इकडे आपली भेंडीची भाजी खोलून ठेवली आहे बघा, एकदम कापून बारीक. आणि अंदाजे आता आई टाकणार आहे त्याच्यामध्ये धन,
जिरे,
माफ करा, त्याच्यामध्ये जिरे आणि हळद टाकणार आहे. पिशीमध्ये आईची हळद आहे बघा, तर दोन्ही संघच त्याच्यामध्ये फोडणीच्या वेळेसच टाकणार आहे बघा. व्यवस्थित मिरच्या आपल्याला परतून द्यायच्या थोड्याशा. हे बघा, लाल जरक होऊन द्यायचे आहे. हे बघा, आता लगेचच आईने टाकलेले आहे जिरे आणि हळद त्याच्यामध्ये. आता लगेचच हे बघा, कापलेली भेंडी टाकायची आहे.
व्यवस्थितपणे हलवून घ्यायची आहे बघा. जेणेकरून भाजीला मस्तपैकी चव येणार आहे. आज आईंची हातची ही भाजी होणार आहे बघा.
आता वाफ दाबीते.
जवळजवळ आता आपल्याला 5 ते 6-7 मिनिटं वाफ दाबायची आहे भाजीची, झाकण ठेवून. हे बघा, खालून जोरदार चाळ चालू आहे आता. हे बघा, आपली भेंडीची भाजी गॅसवर शिफ्ट केलेली आहे बाबांसाठी. लगेचच इकडं बोंबलाची भाजी होते बघा. आता इकडं कमी गॅसवर आजींनी थाट काढलेलं आहे. जास्त जाळ लागल्यामुळे आजींना वाटतं आता ती जेणेकरून
झाली, पण मला 5 मिनिटं
थोडी झालेली आहे, पण काही झालेली नाही काही वरती ना. आता इथे कमी गॅसवर आपल्याला वाफ दाबायची आहे आणि भाजी एक नंबर होणार आहे. बघतच राहा तुम्ही व्हिडिओ. हे बघा, आताच गॅसवरून हा आईने काढलेली आहे भेंडीची भाजीची वाफ.
शिजलेलं आहे.
एकदम सुकी भेंडी होती बघा.
पहा बरं किती चमचमीत झणझणीत झाली. सुकी.
अजून वाफ पण चालू थाटाची बघा किती.
हे बघा, अशी दाबून पाहिजे, लगेच शिजायला झाली दोन जागी.
एकदम झालेली आहे भाजी, एकदम जास्त शिजलेली आहे. हे बघा, जवळून पण पाहू शकता. तरी त्याच्यात थोडी शेंगदाण्याची कमी असली तरी पण भाजी चवीला एक नंबर आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशी भाजी तुम्ही बनवा घरी.